हाय का माणूस म्हणायला की हाय का तुम्ही? हा?
काय झालंय?
झाली हाय असा पोशाख चढवला की सोडली शर्ट. हो, आले आले शर्टांकडं ही केलं या. लय टायमिंग नाही, येऊन एक तासभर सुद्धा झालं नाही. येता तासात पण मी काय काय केलं या घरात, इतका राडा म्हणता, एवढं धूळ ती. काय केलं मी गेलं 2 दिवस तुम्हाला घर सावरता आलं नाही आणि तुम्ही म्हणता काय मला घरचं काय काम असतं?
काय लुटून काढलं न काय काम आहे ते?
काय कळतं कसं झालं ते?
मग काय शर्ट देखील म्या जाणू लागते ती तुला एकटीला येते ती शर्ट?
पुढं घालून आणलाय तेव्हा आलाय तुम्ही पुढं घालून.
पुढं घालून हा. स्वतःला काय होत नाही, दुसऱ्यालाच घ्यायचं.
काय माझं तर खरंच बरं का, तुम्ही म्हणसाल बरं का ही काय म्हणायला लागली, पण मला ना हे नांदा हेच म्हणलं ना, मला कुठल्या तर जेलमध्ये गेले वाटतंय, नको वाटतंय तीच तीच भांडण तीच कुटाणा. पण नीट राहायचं असतं हो. आम्ही 2च दिवस नव्हती, दोनच.
2 दिवस नव्हती बाई.
एवढं म्हणता वैताग आलाय मला, मला बोलू सुद्धा वाटत नाही. एवढं टेन्शन आणलं या माणसानं. एकतर उपास आहे तापास आहे, तिथनं फराळीचं फराळी खाता, फराळीचं खाताना पण चालूच तोंड चालूच. आता कुठं सुद्धा किरकिर चालू आहे, उरकीन तुझं होतच नाही, तिथनं कधी पुढं घालून आणतोय आणि इथं डांबतोय झालं असं होतं काय हे. इतकं माझं तर आल्या आल्या एवढं ते घर बघितलं असं डोकं हल्लं होतं, काय म्हणून काय नाही असं शब्द सुद्धा नव्हतं मला, इतकं भांडू वाटत होतं ना हो. काय सांगून उपयोग नाही, इतका संताप आलाय. इतकं असतं काय पण येड्यावणी किती करायचं असतं, त्याला लिमिट असतं की माणसाला पण. हा गेली 2 दिवस म्हणलं सुखानं जाईन मागं, काय खरं असतंय व. आता मामा होती तेव्हा बरं होतं रे देवा. बोलते तर की अजून मोठं मोठं बोलल्याशिवाय तर काय येतं या.
असं चारावं लागतं, नुसतं मोठं बोलायचं नसतं, कळलं?
असंच. ह्याच्या आधी काय बुद्या सुचली नव्हती का देवानं? बुद्याच दिली नव्हती.
काय मग तुला रात्री न्यायला आलतो तवा घास हे टाकून.
असं चारावं लागतं ना असं करावं लागतं. हाय का त्या शेळ्यांची कशी अवस्था केली या? हा त्यांना खाय सुद्धा कळ नाही किती खाऊ. एवढं जर म्हणलं आज आली न बोलायला लागली, दोम निघला नाही गेली तर ना महाग लगेच गाडी रिटर्न.
आज आली यानं बोलायला लागली या.
एवढं काय बंद पडलं होतं काय माहिती इथं.
बंद पडलं होतं की.
मला पण आता कळायला लागलं की तुमचं खरंच बंद पडलं होतं, म्हणून तुम्ही आलता न्यायला.
हा, भाकर तुकडा. मग.
भाकर तुकडं त्या टायमाला मोठं मोठं बोलला की हॉटेलवर खातो.
हा, आता कशाला पाठवतोय?
आता पाठवतो.
हा, आता कशाला पाठवतोय?
तुम्हाला सांगून जाती काय मी आता पाठवतो.
सांगून कायमचीच जावं लागेल मग. हा, तसलं नाही.
द्या की सोड चिठ्ठी मग, कायमची जायचं ना द्या की मग.
मग मी अगोदरच स्टाम्पवर सही केली, आता करन जा.
करून जा.
हं.
बोलायचंय नुसतं बोलायचंय.
बोलत नाही.
एकच दिवस नाही तर असली घराची अवस्था केली. खरंच की मामा ना त्या म्हणजे होत्या त्यावेळेस जरा घराची बरी तर कळा होती. आत्या सांगत जाग्यावर असू द्या आत्या, पण सांगत तर होत्या सुरशा लुटून ती काढ. पण आता सांगणार सुद्धा कोण नाही. ती काय घराची अवस्था बाई. पाऊल घरात टाकला म्हणता पहिल्यांदा बॅग खाली ठेवली, काय ना हाय असं सगळं जाग्यावर ठेवून घर लोटलं पहिले. अहो पहिलं घर आवरलं, सगळ्या व्यवस्थित झाडून लुटून काढलं, मग धुवून काढलं. काय राहिलं मला सांगा. मी 2 दिवसासाठी गेली, एक दिवसच आराम केला तर ती पूर्ण आज आम्हाला निघला बघा. काय आहे का, कसं ह्यांच्या भरोशावर घर सोडून जावं.
म्हणून तर सांगतो, आराम ही हराम असतो. आराम करायचाच नसतो.
आराम हराम असतो. अहो आराम राहिला. मी 2 दिवस गेलते आपलं काय तर वेगळं म्हणून.
हम्म.
हाय गे वा ही रोजचं रड गाणं, पण काय केलं तुम्ही व?
काय हे दिसतंय नाही, शर्ट हिंडवतोय ते. काय केलं म्हणजे? हा,
जनाला नाही तर वा मनाला तर वाटू दे थोडं.
तुझ्याच वाटाय पाहिजे ना.
मलाच वाटाय पाहिजे या.
हं.
आता शर्ट हिंडवायला लागले तर वेळ निघून गेल्यावर आधीच ह्यांना ही सुचलं नाही. वाटलं असेल मला काय पेलं ना म्हणून आलं लगीन हिला. हा आणि भाना तर काय सांगितलं, लय पोटा दुखायला लागले. आता तर ठीक आहे इथं, पण औषध दिलंय त्यामुळं ठीक आहे इथं का खरंच त्यांच्या पोटात दुखत होतं ती काय मी बघायला नव्हती तिथं. आल्यावर पण आल्या आल्या लगेच हातरून धरलं आणि त्यांचं गाडीवरनं प्रवास केला की पहिलं अंग टाकते. तर इतका वैतागाव असतो काय. आता लागले तर शेवऱ्या काढायला. एक कवळाभर त्यांना टाकलं असतं. मी गेल्यापासून पाऊस आहे तर म्हणून सांगते, तर मी काय करू. अहो पावसात मला पण मान्य आहे, माहीत आहे शेळ्या ती गवत ती खात नाही ते.
ये.
ह्यांना 4 शेवऱ्यांचं ठप आता किती बांधायला सगळं शेवऱ्या जायत्या, तेवढा कवळाभर नेऊन त्यांना टाकणं झालं नाही.
ये.
किती बडाबडा करते पण असर काय होत नाही. किती पण वरड म्हणते तर काय करायचं ती कर, तुला आणायची होती मी आणली आणि ही तर राबवायला लागली तर त्यांची ती मग बरोबर आहे, त्यांचं काम त्यांनी केलं, आता मी माझं काम करायला, पण संताप मला जास्त होतोय ना.
कशाचा संताप आहे? हा.
हाय गे वरडायचं जीव तोडून तोडून
हा, तोडून बरं.
वरडती. कळाय पाहिजे अहो तुम्हाला, लहानपण नाही गे होय बाबा, कळत नाही म्हणायला.
कशी खायला लागले ते. ये.
एवढं मोठं झालाय, देवानं बुद्धी तर द्या पाहिजे होती थोडी फार, लय नाही. श्रावण सोमवारचं देव सुटत नाही तर अजून.
भरपूर दिले.
मुतखड्यात औषध घ्यायला गेल्यावर महादेवाचं मंदिर दिसलंय, लगी ब्रेक गाडीला. तो जोते तिथं मंदिर आहे न जाऊ देवाच्या पाय गेलो बरं का, दर्शन ती घेतलं जी.
चल चलन, पावसाचं वातावरण झालं आणि पाठ दिसणं घरी चलन. काय अव खाऊ सुद्धा दिलं नाही का पिऊ सुद्धा दिलं नाही, पुढं घालून आणले आणि आणलं या. खरंच बाई, माणसं असली, माणसं नसली ना माणसाची किंमत कळती, माणूस असल्या कळत नाही. एवढं मामा नात्या होती बाई, 8-8 दिवस राहत होती मी, काय सुद्धा वाटत नव्हतं. पण ही माणूस आता काय वर राहते मी आणि काय नाही. काय बोलायचं आहे का नाही तुम्हाला?
काय राह्यासाठी पाठवते ती बी. झाले की राख्या बांधल्या त्या दिवशीच घेऊन याय पाहिजे होतं, उगं ठेवली. हा सांगायला लागली या.
कसं आहे आडवं आडवं बोलायला ह्यांच्याकडूनच शिकावं.
आणि काय बहिणीन भावाच्या घरी जाऊन राखी बांधावा असा नियम नसतो. भावानं यायचं असतं बहिणीकडं राखी बांधा म्हणून.
काय बहिणीनं भावाकडे गेलं म्हणून काय काय वेगळं होतंय का? काय बदलते फिदलतंय काय? होय
काय नाही काय नाही, बहिणीनं भावाकडे जायचं नसतं, भावानं बहिणीच्या घरी जायचं असतं राखी बांधून.
तुम्हाला बरं माहित आहे ह्यातलं सगळं.
त्यातलं काय माहीत आहे, जे आहे तीच.
ह्यात काय बोलायचं आता या माणसाला? काय बोलायचं
काय बोलायचं आहे तवा? उगं उठलं का काय बोलायचं आहे?
आता? जायचं असेल बाहेर फिरायला. मी गेल्यावर गेलता नाही फिरायला.
कुठं जातोय फिरायला?
आता काय फिरायला सांगायला लागतंय काय? बायको गेल्यावर मग झालं की दोन दोन तीन दोस्त बघायचं आणि जायचं आपलं. घरच्यांनी काय करू नाही तर ठेवू, पण तुम्ही आवाज जरा तर घराकडे लक्ष द्यायचं असतं. हां,
घराकडे काय लोटून काय काढलं का झालं की तेवढंच काम. आणि दुसरं काय घरात काय केर टाकला होता काय?
केर टाकलं होतं काय मग? हाय असं जाग्यावर कसं होतं
मग जसं आहे तसंच घर राहतं ना जाग्यावर.
बरं? तुम्ही हातरलेलं पांघरलेलं तर उचलून ठेवायचं होतं की
मग ते उचलून ठेवलं की आल्यावर ना मग अगोदरच ठेवलं होतं.
आता आल्यावर. अगोदर ठेवलं होतं, झालं एवढ्या बरंच. मला पण वाटायला लागलं उगाच गेली नसती गेली बरं झालं असतं. ही तर असं घराची अवस्था आणि या शेळ्यांची अवस्था अशी बिघडली नसती. आता काय नाही बोलायला तोंड सुद्धा नाही, एवढं ताना ताना करते, उपास तापास आहे, नुसता जीव झिटून गेलाय, नको वाटतंय. एकतर प्रवास करून आली म्हणलं थोडं घरी बसा, काय बसते आणि काय ही असलं घरी वाढवून ठेवलेलं.